नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात सोमवार दिनांक 17 डिसेंबर 2018 रोजीच्या करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी. डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषदेच्या करमाळा शाखेच्या वतीने देण्यात येणाऱ्या महात्मा फुले तालुकास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार व कर्मवीर भाऊराव पाटील उपक्रमशील शाळा पुरस्कार या पुरस्कारांचे वितरण येत्या 25 डिसेंबर रोजी येथील दत्त मंदिरात सकाळी 11 वाजता आयोजित केले आहे. सदर पुरस्कारासाठी गुणवंत शिक्षकांची व शाळांची यादी घोषित करण्यात आली आहे. पुरस्कार जाहीर झालेल्या शिक्षकांमध्ये अनिल यादव उमरड, फारुख सय्यद कोळगाव, निळकंठ हानपुडे हिवरे, बबन शेळके सारंकर वस्ती, महावीर राऊत वाशिंबे, सचिन बागल वरकटणे, राणी क्षीरसागर वरकटणे या जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांचा, प्राध्यापक लक्ष्मण राख चव्हाण महाविद्यालय करमाळा या महाविद्यालयीन शिक्षकांचा, अमोल तळेकर श्री उत्तरेश्वर विद्यालय केम या माध्यमिक शिक्षकांचा, जयश्री वीर नगर परिषद शाळा क्रमांक 4 या नगर परिषद शिक्षिकाचा, तर शैला गवारे व शारदा रंदवे सरबडोह या अंगणवाडी शिक्षिकांचा समावेश आहे. तर आदर्श शाळा पुरस्कार वांगी क्रमांक 1 व खातगाव क्रमांक 2 या दोन प्राथमिक शाळांना जाहीर करण्यात आला आहे. सदर पुरस्कार वितरण समारंभात तालुक्यातील शिक्षक बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. तालुका अंतर्गत दळणवळणाचा महत्त्वाचा मार्ग असलेल्या मांगी पुनवर दरम्यानच्या रस्त्याची ठिकठिकाणी मोठी दुरवस्था झाली आहे. रस्त्याच्या या अवस्थेकडे लक्ष देऊन दुरुस्ती करण्याची मागणी या मार्गावरील मांगी, जगदाळे वस्ती, उत्तर वडगाव, पुनवरसह परिसरातील वाड्या वस्त्यांवरील नागरिकांमधून होत आहे. या मार्गात बहुतेक ठिकाणी खडी पूर्णतः विखुरलेल्या अवस्थेत असून मोठी वाहने रस्त्यावरून गेली की खडी बाजूला उडताना सतत धूळ उडत असल्याचे दिसून येत आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी जिल्हा परिषद शाळांमध्ये विविधांगी उपक्रम राबविले जात असल्याचे सातत्याने दिसून येते. तालुक्यातील वांगी क्रमांक 3 येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज असाच एक उपक्रम राबविला गेला. विद्यार्थ्यांना खरेदी विक्री व्यवहाराचे प्रत्यक्ष ज्ञान मिळण्यासाठी शाळेत बाल आनंद बाजार उपक्रम राबविला गेला. यावेळी ग्रामस्थ बाजार करू तर विद्यार्थी भाजी विक्रेते बनले होते. या बाजारात एकूण 15,700 रुपयांची उलाढाल झाली.
या बाजाराचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य मारुती रोकडे यांनी केले. यावेळी सोमनाथ रोकडे, संतोष कांबळे, दादासाहेब रोकडे, मोहन रोकडे, पांडुरंग भानोसे, अशोक कात्रेला, दिनकर रोकडे यांच्यासह पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक देविदास खोडके, शिक्षक हनुमंत भगत, आदिनाथ राऊत, शिक्षिका उज्ज्वला भोंग, शीतल शिंदे यांच्या उपक्रमशीलतेतून राबविल्या गेलेल्या या बाजारातील ग्रामस्थांच्या सहभागामुळे खऱ्या बाजाराचे स्वरूप आल्याने भाजी विक्रेते बनलेले विद्यार्थी मोठ्या उत्साहात दिसून येत होते. जमिनीची किंमत रुपये 72 लाख ठरविली, मात्र प्रत्यक्षात मोबदला दिला गेला नाही. काहीही रक्कम न देता खोटा व बनावट असा हस्तलिखित जादा मजकूर लिहून फसवणूक केल्याप्रकरणी करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी अंजनडोह येथील तुकाराम जाधव यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार फुरसंगी पुणे येथील दाम्पत्याविरोधात गुन्ह्याची नोंद झाली आहे. सदर प्रकरण तालुक्यातील जातेगाव हद्दीतील शेतजमीन व्यवहारात घडले असून या जमिनीचा व्यवहार एजंटामार्फत झाला होता, परंतु 72 लाख रुपयाचा व्यवहार झाला तरी प्रत्यक्षात रक्कम न देताच खरेदी करून घेतली असे हे प्रकरण घडले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक खान हे करत आहेत. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रयत भवन येथे नागरी ग्रामीण बिगर शेती व सेवक सहकारी पतसंस्थेची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँकेचे प्रशासक शैलेश कोतमिरे, जिल्हा उपनिबंधक अविनाश देशमुख, सहाय्यक निबंधक दिलीप तिजोरे आदी उपस्थित होते. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा प्रशासक म्हणून पदभार घेतल्यानंतर बँकेच्या सर्व बाबींचा मी अभ्यास करून ज्या गोष्टींमुळे बँक अडचणीत आली त्यावर विचार केला. गेली 3 महिन्यांमध्ये बँकेच्या माध्यमातून जिल्हाभर काम करताना बँक नक्कीच प्रगतीपथावर येईल हे लक्षात आले आहे. बँकेच्या ठेवी वाढविणे, कर्ज वाटप करणे, कर्ज वसुली करण्यावर आपला भर असून पुढील 1 वर्षाच्या कालखंडात ही बँक तुम्हाला उत्तम स्थितीत दिसेल असा विश्वास कोतमिरे यांनी यावेळी व्यक्त केला. कमी रकमेच्या ठेवी स्वीकारून कर्ज वाटप करताना व्याजदराचा समतोल राखणे गरजेचे आहे. ठेवीवरील व्याज व कर्जावर आकारले जाणारे व्याज यामध्ये कायद्यानुसार अंतर ठेवून त्या माध्यमातून संस्थेचा कारभार करणे गरजेचे आहे असे जिल्हा निबंधक देशमुख यांनी यावेळी सांगितले. तर चांगले काम करणाऱ्या संस्थेच्या पाठीवर थाप टाकण्याचे काम सहकार खात्याच्या माध्यमातून केले जाईल, मात्र ज्या संस्था वेळेवर काम करणार नाहीत त्यांच्यावर कायद्यानुसार कारवाई केली जाईल असे सहाय्यक निबंधक दिलीप तिजोरे यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक नरसाळे यांनी केले तर आभार सहकार अधिकारी विष्णू माने यांनी मानले. यावेळी तालुक्यातील विविध पतसंस्थांचे चेअरमन, सचिव, व्यवस्थापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदान नोंदविल्यानंतर कोणत्या उमेदवाराला मत दिले याची मतदाराला खात्री होणारी यंत्रणा यापुढील निवडणुकीत राबविली जाणार आहे. त्या अनुषंगाने EVM आणि VVPAT machine वापराबाबत जागृती मोहिमेला तालुक्यात सुरुवात झाली आहे. प्रात्यक्षिक दाखवून मतदारांना माहिती दिली जाणार असून आज तालुक्यातील निमगाव येथे EVM मशीनचा वापर व मतदार जनजागृती मोहीम कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मंडल अधिकारी संतोष गोसावी, गायकवाड भाऊसाहेब, सचिन मडके, शिवाजी इंगोले, श्रावण गोमे, निलेश मुरकुटे खराडे आदी उपस्थित होते. मंडलाधिकारी गोसावी व गायकवाड यांनी EVM VVPAT मशीनबाबत माहिती दिली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सतीश नीळ, सरपंच शकुंतला नीळ, उपसरपंच विठ्ठल जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य मुक्ताबाई ननवरे, आशा सेवक निर्मला इंगळे, संगीता नीळ, हरिबा बुही, हनुमंत ननवरे, सुरेश ननवरे, भारत जगताप, हनुमंत जगदाळे, सोमनाथ जगदाळे, बालाजी भुई यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर परिषदेच्या वतीने स्वच्छता मोहीम अधिक गतिमान करताना अतिक्रमण करून लावलेले गेलेले विविध बोर्ड उखडून टाकण्याची कारवाई मोहीम शहरात राबविली गेली आहे. सदर मोहीम राबविली जात असताना शहरातील विविध रस्ते चकाचक दिसण्याची सुरुवात झाली आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2019च्या माध्यमातून शहर स्वच्छ होतानाच नागरिकांमध्ये जनजागृती होण्यासाठी प्रबोधनात्मक घोषवाक्यांच्या रंगरंगोटीवरही नगर परिषदेकडून भर दिला जाऊ लागला आहे. तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला, केंद्रीय पथकाचा दौराही होऊन गेला, मात्र शेतकरी, शेतमजूर, पशुपालक दुष्काळाच्या संकटापुढे हवालदिल झाला असताना उपाययोजना कोठे गायब झाल्या आहेत, असा सवाल बहुजन संघर्ष सेनेचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ कदम यांनी केला आहे. तसेच तात्काळ उपाययोजना अंमलात आल्या गेल्या नाहीत तर आंदोलन छेडावे लागेल, असा इशाराही कदम यांनी दिला आहे. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.